हॅलो, हाय, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आपली जी रेंज असणार आहे ती फक्त 190 किंवा 200 रुपयाला तुम्हाला पडेल. आणि ती Sadi इतकी सुंदर आहे, म्हणजे जरी तुम्ही 200 रुपयाची जरी ती Sadi घातली पण तरी ते साडीचा कपडा, क्वालिटी, कलर कलेक्शन म्हणा, म्हणजे त्या रेंजची वाटणार नाही. आणि तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनला इझिली ती वेअर करू शकता. आणि म्हणजे घालायलासुद्धा त्याचा जो कपडा आहे तो असा म्हणजे लूज कपडा नाही आहे, थोडा हलकासा त्याला नंदिनी कॉटन म्हणून येतो, तो थोडा मिक्स पण आहे ना, तो लूज नाही आहे, थोडासा त्याच्यामध्ये कडकनेस आहे. त्याच्यामुळे जे साड्याचे लुक आहे ना घातल्यावर ती कमी रेंजची असेल तरी खूप छान दिसेल. म्हणजे तुम्ही बघू शकता नेहमी कसं होतं की आपण लूज कपड्याची जी Sadi वापरतो ना त्याच्यापेक्षा हलकासा थोडासा कडक कपड्याची आपण Sadi वापरली तर बघा त्याचे ग्रिप्स इतके सुंदर येतात, प्लेट्स वगैरे, पदर वगैरे म्हणा, आणि त्याचा लुक वाईजसुद्धा खूप सुंदर दिसतो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे व्हिडिओ जेव्हाही मी टाकणार त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येणार. आता ते एक तुम्हाला कलेक्शन दाखवते मी. आणि पूर्ण जो माल आहे तो आता नवीन आला आहे, मी नेहमी सांगते. इथे सिल्क पॅक आहे बघू शकता, आणि याचं बॉर्डर लुकसुद्धा तुम्ही बघू शकत आहे. आणि खरंच असं बॉर्डर वगैरे तुम्ही बघू शकता साड्यांचं खूप सुंदर दिलं आहे. एकतर कमी रेंजची Sadi आहे पण ती इतकी सुंदर आहे. त्याच्यानंतर ही बॉर्डर याच्याने आणि ती बॉर्डरला सुद्धा शाईन बघू शकता तुम्ही. आणि डिझाईन्स तर तुम्ही पाहू शकत आहे की इतक्या छान आहे, कमी रेंजमध्ये इतक्या सुंदर सुंदर या डिझाईनी आहेत. इथे बघू शकता तुम्ही हा कलरसुद्धा इतका सुंदर आहे आणि प्रिंटसुद्धा बघू शकता, म्हणजे 190 रुपयामध्ये इतकी सुंदर Sadi येत आहे. प्लस त्याच्यामध्ये ब्लाऊजसुद्धा आहे. आणि हे एक डिझाईन याच्यामध्ये आली आहे बांधणीची, ही सुद्धा इतकी सुंदर आहे आणि कलर याचे इतके फ्रेश आहे. मी सर्वांचे कलर नाही दाखवत आहे, जर म्हणजे तुम्हाला वाटेल तुम्ही मला कमेंट्स करू शकता, मी सर्वांचे कलरसुद्धा दाखवू शकते. आता डिझाईन्स दाखवत आहे, डिझाईन्स इतके सुंदर आहेत त्याच्यावाला म्हणून मी डिझाईन्स दाखवत आहे. हे आणि हे जे कलर आहेत ना बांधणीचे, याच्यामध्ये इतके फ्रेश कलर आले आहे, मस्त रेड, ग्रीन, महरून, पिंक आणि रेड कलर पण इतका सुंदर आहे, फ्रेश मेजंटा कलर आहे एक, ज्याला वाईन कलर म्हणतात, एक येलो कलर आहे. इतके फ्रेश म्हणजे जे कलर नेहमी चालतात ना तेच कलर आहेत.
आणि याचा बॉर्डर लुकसुद्धा तुम्ही बघू शकत आहे. आणि प्रिंट तर खरंच खूप सुंदर, म्हणजे ती जसे कॉटनच्या साड्या असतात 800-900वाल्या, त्याच्यात प्रिंटची येते ना, ती प्रिंट याच्यामध्ये आली. म्हणजे 190 रुपयामध्ये आणखी तरी काय पाहिजे. वरसुद्धा याची बॉर्डर खूप छान आहे. आणि याचा पदरसुद्धा म्हणजे एकसारखी साडी नाही आहे. आता म्हणाल नाही तर एक कमी रेंजची आहे तर एकसारखी असेल असं नाही, याचा पदरसुद्धा वेगळा बनलेला आहे. आणि प्लस याचा ब्लाऊज पण मी दाखवते तुम्हाला, ब्लाऊजसुद्धा याचा वेगळा बनलेला आहे डिझाईननी. हे बघा, हे ब्लाऊजसुद्धा, ब्लाऊजला छोटी छोटी प्रिंट दिली आहे. हा ब्लाऊज आहे आणि बॉर्डर लुक पण खूपच सुंदर आहे या साड्यांचं. आणि ही जी प्रिंट आहे, ही प्रिंट तुम्ही विश्वास नाही कराल, म्हणजे महागाच्या ज्या साड्या येतात ना, जे लिनन कपड्याच्या येतात किंवा जूट कपड्याच्या येतात, त्याच्यामध्ये डिजिटल प्रिंट म्हणून येते. ही डिजिटल प्रिंट Sadi 190 रुपयाच्या साडीमध्ये बनली आहे फक्त. आणि याची जी कलर मॅचिंग आहे ती पूर्ण इंग्लिश कलरची आहे, म्हणजे जो हा शेड मी तुम्हाला दाखवत आहे. आणि प्रिंटसुद्धा बघा, फ्लॉवर आहे आणि वेगळंच काहीतरी ते डिजिटल प्रिंट येते ना, तशासारखी प्रिंट आहे ती. कलरसुद्धा इतके सुंदर आहे याचे आणि लाईट मॅचिंग आहे याची एकदम. याचे जे कलर येतील ते सर्व डिसेंट कलर येणार आणि ते जे आधी कलर दाखवले तुम्हाला ते एकदम फ्रेश कलर आहेत. आणि साड्या, हा एक क्वेश्चन सर्वांना असेल की कमी रेंजची साडी आहे तर छोटी तर नाही आहे, तर नाही, हाईटला तुम्ही असाल किंवा हेल्थला सुद्धा असेल, फुल साईज साडी आहे. एक जो तुम्ही हा बघत आहे हा सुद्धा कलर इतका सुंदर आहे, म्हणजे वेगळाच आहे, इंग्लिश कलरचा टोन आहे, म्हणजे डार्क कलर आहे त्याच्यातली मॅचिंग, पण तरी जो कलर आहे ना तो इंग्लिश कलर आहे. एक एकदम वाईन कलरमध्ये येतो आणि थोडासा तो इंग्लिश पर्पल कलर जो होतो, एकदम इंग्लिश कलर आहे याच्यासुद्धा. आणि डिझाईन तर बघू शकता तुम्ही, इतक्या सुंदर सुंदर डिझाईन आहे. 190 रुपयाच्या साडीमध्ये इतक्या फाईन डिझाईन मी तर याच्या आधी कधीच नाही बघितलं. आणि हा सुद्धा बॉटल ग्रीन कलर आहे, याचं मॅचिंग सुद्धा बघू शकत आहे, इतकं भयानक मॅचिंग आहे याचं.
माझा चेहरा बघ.
बॉर्डर लुक सुद्धा खूप सुंदर आहे याच्या. ही सुद्धा थोडी बांधणीमध्येच आहे डिझाईन याची. आणि फुल साईज साड्या आहेत, म्हणजे या साड्या इतक्या सुंदर आहेत, म्हणजे छोट्या मोठ्या फंक्शनला तर तुम्ही वापरून जाऊ शकता. कमी रेंजची आहे तरी वाटणार नाही. प्लस तुम्ही ऑफिसवेअर वापरू शकता, डेली वापरू शकता, म्हणजे जसं इच्छा असेल तसे. खूप सुंदर साड्या आहेत या. आणि एक ही पण याच्यात खूप बारीक, थोडी ज्यांना कोणाला असते की नाही मोठी प्रिंट नाही पाहिजे, थोडी बारीक प्रिंट आहे, तर ही त्यांच्यासाठी बारीक प्रिंट पण खूप सुंदर आहे. आणि याच्यातले कलरसुद्धा खूप फ्रेश आहे, रेड, ग्रीन, पिंक आहे, येल्लो आहे, मरून आहे, छान फ्रेश कलर आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
आणि एकसारखी Sadi नाही, एक तर बॉर्डर आहे याला, त्याच्यानंतर ती डिझाईन सुरू होते, त्याच्यानंतर त्याचा ब्लाऊजसुद्धा वेगळा आहे, पदरसुद्धा वेगळा आहे. आणि हा जो कलर आहे हा सुद्धा एक वेगळाच कलर आहे, ब्लूसुद्धा नाही म्हणता येईल याला, मोरपंखी पण नाही, खूप सुंदर फॅन्सी कलर आहे ते. आणि कलर जर तुम्हाला बुक करायचे असेल तर हा जसा कलर आहे तेच कलर, तर फिल्टर नाही आहे, जसे कलर तुम्ही फोटोजमध्ये बघत आहे सेम तेच कलर तुम्हाला येतील. आणि मी नेहमी साड्यांचे अपडेट तुम्हाला तेच देते जे न्यू असतात. याच्यासुद्धा बघू शकत आहे पूर्ण धाग्यानी पॅक आहे, मी तुमच्या समोर खोलत आहे धागे आणि दाखवत आहे. आणि ज्यांना कुणाला आणखी याच्यातले प्रिंट जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट्समध्ये सांगू शकता, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ बनवणार. याच्यासुद्धा ब्लाऊज आणि सर्वांचे ब्लाऊज वेगवेगळे, एकसारखे नाही. याच्या प्रिंटनुसार ब्लाऊज आहे, याची साडीची प्रिंट तुम्ही ते बघत आहे, त्याच्या ब्लाऊज तसं दिलं आहे वेगळ्या पॅटर्नचा. आणि पदरसुद्धा आहे, सर्व साड्यांना पदर बंद आहे. आणि ही पण प्रिंट तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर प्रिंट आहे ही सुद्धा. आणि खाली जी बॉर्डर आहे याची प्लेन नाही, वेगळी, त्याच्यामध्ये बॉर्डरमध्ये सुद्धा एक प्रिंट केलेली आहे. आणि त्याच्यानंतर डार्क फ्लॉवर आहे, म्हणजे मॅचिंग जी आहे ना याची ती अशी थोडी लाईटची आहे, मग त्याच्यावर फ्लॉवर ते आहे ते डार्क कलरचे आहे. आणि सर्वांमध्ये 6-6 7-7 कलर आहे सर्व साड्यामध्ये. जेवढे सुद्धा मी तुम्हाला कलर दाखवत आहे सर्व साड्यामध्ये, सॉरी जेवढे डिझाईन तुम्हाला दाखवत आहे सर्व साड्यामध्ये 6 ते 7 कलर आहे, कोणत्या याच्यात 8 सुद्धा कलर आहे. आणि आता नवीन आल्यामुळे तुम्हाला सर्व कलर त्याचे अवेलेबल मिळून जातील. चला आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन भेटू.